इंग्रजी ही अशी डाखीण आहे की जी अपवाद वगळता जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या गेटपर्यंतसुद्धा पोहोचू देत नाही. आपल्या समाजात इंग्रजी म्हणजे ज्ञान आणि ज्ञान म्हणजे इंग्रजी एवढं साधं आणि सोपं समीकरण करून ठेवलेलं दिसतं. स्वतःच्या भाषेची नोटबंदी मान्य करून ज्ञानार्जनासाठी अगोदर ज्ञानाचं चलन म्हणजे इंग्रजी भाषा शिकावी लागते. माणसाने इंग्रजीच काय तर इतर महत्त्वाच्या भाषासुद्धा शिकायला पाहिजेत, पण सर्वसामान्यांची भाषा बाद करून इंग्रजीच्या हवाली पोरांना करणं आणि ज्यांच्याकडे अनुकूल वातावरण नाही हा निव्वळ मूर्खपणा आहे. आणि ह्या मूर्खपणाला आपली व्यवस्था सर्वस्वी जबाबदार आहे. आपल्यासारख्यांसाठी शैक्षणिक प्रवास इतका वेदनादायी असतो की काही अपवाद वगळता बहुसंख्य हुशार मुलं मुली इंग्रजीचे शिकार होऊन बाहेर फेकले जातात. नंतरच्या काळात इंग्लंडमध्ये काही शोधनिबंध लिहित असताना माझ्या लक्षात आलं की चेकोस्लोव्हाकिया, साऊथ कोरिया आणि कातालोनियासारख्या छोट्या छोट्या प्रांतांनी त्यांच्या लोकभाषेत सर्वस्तरीय शिक्षण देऊन शिक्षणाच्या लोकशाहीकरणावर भर दिला आहे. माझ्या मते कुठल्याही समाजाचं लोकशाहीकरण शिक्षणाच्या लोकशाहीकरणावर अवलंबून असतं. शिक्षणाचे लोकशाहीकरण तेव्हाच शक्य आहे जेव्हा लोकभाषांचा वापर सर्व स्तरावर आणि सगळ्या ज्ञानशाखांसाठी केला जाईल. दुर्दैवाने भारतीय शिक्षणाचं अपरिमित नुकसान दोन विकृतींनी केलेलं दिसतंय. एका विकृतीला वाटतं की इंग्रजीतच खरं शिक्षण शक्य, तर दुसऱ्या विकृतीला वाटतं की संस्कृतमध्येच सगळं ज्ञान. ह्या अन्यायी व्यवस्थेसमोर एका व्यक्तीचं काही चालत नाही, कारण एका व्यक्तीचा व्यवस्थेविरुद्ध एकाकी विद्रोह म्हणजे निव्वळ वेडेपणा आणि विखुरलेल्या व्यक्तींचा विखुरलेला विद्रोह हा तेवढाच निरर्थक.